तर आज पोलीस स्टेशन आणि कथे डायग्नोस्टिकच्या वतीने रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणीचं आयोजन केलेलं आहे. चांगला मोठा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळतो, काय सांगाल?
नमस्कार. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर आणि पोलीस दल, पोलीस स्टेशन नारायणगाव, आपल्या नारायणगावचे जे API आहेत आदरणीय शेलार साहेब आणि त्यांची सर्व टीम आणि डॉक्टर खैरे हॉस्पिटलची टीम, TGS हॉस्पिटलची टीम जी तडेगावची आहे, त्याचसोबत महालॅब, अशा बऱ्याच लोकांनी या कॅम्पला सपोर्ट केलेला आहे. ही सर्व जी कल्पना आहे ती कल्पना शेलार साहेबांची आहे. शेलार साहेबांची कल्पना आहे की त्यांच्या मनामध्ये होतं की सर, माझ्या या कारकिर्दीमध्ये एक चांगले लोकांना फायदा व्हावा असे आपण कॅम्प घेऊया आणि ब्लड डोनेशनची जी आयडिया आहे ही शेलार साहेबांची आहे. ते जेव्हा आलेत आणि बसलो आम्ही, एक 10 मिनिटामध्ये त्यांनी डिसिजन घेतलंय की आपण नारायणगावच्या पोलीस स्टेशनला हे सर्व राबवूया आणि खूप फास्ट नोटीसवर इतक्या लवकरात लवकर इतकं नियोजन आणि खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला या ब्लड डोनेशनचा मिळालेला आहे. पण त्या ब्लड डोनेशन सोबतच आपण बाकीच्या सुद्धा मोफत आरोग्य तपासणी शिबिर इथं ठेवलेलं आहे. त्या ब्लड डोनेशनमध्ये एक खूप चांगला इनिशिएटिव्ह म्हणजे तो एक मोटिवेशन आणि एक चांगलं इन्स्पिरेशन मिळावं यासाठी त्यांनी हेल्मेट मोफत आपण या सर्व पेशंटला दिलेला आहे. त्याचं एक सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याच्यासोबत, त्यासोबत 5 लाखाचा विमा दिलेला आहे. हेल्मेटचा जो मेसेज आहे हा समाजापर्यंत जावा, हेल्मेट घातलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा हे पोलीस आणि सर्व ट्रॅफिक पोलीस आपल्याला अडवतात, सांगतात आपण हेल्मेट घालायला पाहिजे, पण हा मेसेज समाजामध्ये इतका छान जाणार आहे की प्रत्येकाने बाईक जर चालवत असेल तर त्याने हेल्मेट घालावा आणि जवळपास ते 500च्या पेक्षा जास्त लोकांना हेल्मेट आज वाटणार आहेत. आणि 5 लाखाचा जो विमा आहे तो 5 लाखाचा विमाचं जे नियोजन आहे ते नियोजन इतकं चांगलं आहे की एक वर्षभरामध्ये जर त्या पेशंटला कुठे इजा पोहोचली, काही ऍक्सिडेंट झाला तर त्याचे सर्व जे आरोग्य तपासणी आहेत, हॉस्पिटलचा खर्च आहे, त्या याच्यामध्ये इन्शुरन्समध्ये तो कव्हर होईल. हे मला असं वाटतं की असं हे पहिल्यांदा असं काहीतरी एक कनेक्टेड कार्यक्रम आपल्या नारायणगावमध्ये प्रथमच असा होतोय. कॅम्प ठेवणं म्हणजे काहीतरी दिलंही पाहिजे समाजाला. आपण फक्त कॅम्प ठेवून तपासण्या करून एवढं न करता जेव्हा आपण काही डोनेट करतो समाजाला तर त्याचा एक फार मोठा लोकांच्या समोर आदर्श निर्माण होतो आणि तो शेलार साहेबांनी आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेला आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर, डॉक्टर पिंकी कथे यांनी म्हटले की आपण एक ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मोफत आपण आपल्या या पोलीस स्टेशनमध्ये राबवूया आणि जुन्नर तालुक्याला याची प्रचंड गरज आहे, कारण की सर्वात जास्त कॅन्सरचे पेशंट्स आपल्या तालुक्यामध्ये होतात. 7 महिलांवर एका महिलेला कॅन्सरचा धोका असतो.
पण त्या महिलांच्या शेवटी डेथ होऊन जाते, त्यांना माहीत सुद्धा पडत नाही आयुष्यभर की त्या महिलेला कॅन्सर झालेला आहे. जे आज स्क्रीनिंग होणार आहे त्या स्क्रीनिंगमध्ये जे काय गाठी येतील त्या गाठी ॲबनॉर्मल गाठी ज्या आहेत त्या नेमक्या कशाच्या आहेत, त्या कॅन्सरच्या आहेत की दुधाच्या गाठी आहेत की पाण्याची गाठ आहे, याचं आपण डिटेक्शन आपल्या डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरमध्ये समोरच्या ज्या मशीन्स आहेत, मॅमोग्राफी आहे, सोनो मॅमोग्राफी आहे, CT scan आहे, MRI आहे, याच्यामध्येच याची टेस्ट होते आणि त्यासोबत काही पॅथॉलॉजिकल टेस्ट असतात, पण हे कॅन्सर सर्जन सांगतील. आता आपल्याकडे कॅन्सर सर्जन सुद्धा आलेले आहेत, ते स्वतः त्या महिलांना चेक करतील. डॉक्टर कथे मॅडम ह्या स्वतः स्क्रीनिंग करतायत, आमच्यासोबतची टीम स्क्रीनिंग करते. हा जर गावोगावी आपण हा आदर्श शेलार साहेबांचा प्रत्येक जागी ठेवला तर मला असं वाटतंय समाजामध्ये एक फार मोठं महाराष्ट्रामध्ये काम उभं होईल. आणि डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर 100% तुम्ही ग्रामपंचायतला घ्या, पोलीस स्टेशनला घ्या, तिथल्या ज्या काही स्वराज्य संस्था असतील, काही पतसंस्था असतील, यांनी याच्यामध्ये योगदान करायला पाहिजे. आणि योगदान करून पेशंटला अशाच प्रकारे जर आपण काही थोडंफार जे काही त्यांना एखादा ऍक्सिडेंट पॉलिसी म्हणा किंवा इन्शुरन्स पॉलिसी म्हणा किंवा काही प्रमाणपत्र जर दिले तर नक्कीच याचा खूप मोठा रिस्पॉन्स आपल्याला मिळेल. ब्लड चेकअप आज आपल्या कॅम्पला आहेत, ज्या ब्लड म्हणजे मोफत आहेत त्या, ते महालॅबनं सुद्धा आपल्याला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आपल्या डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरची पॅथॉलॉजी लॅब आहे, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. पॅरामेडिकलचे स्टुडंट आता इथं बसलेले आहेत, ते सुद्धा त्या मुलांचं इन्व्हॉल्वमेंट समाजामध्ये वाढतंय. तर याच्यामधून जे काही त्या ब्लडच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतील, त्या टेस्टमध्ये काहीतरी आजार येतील, त्या आजारासाठी समोरची जी टीम आहे डॉक्टर खैरे सरांची आणि त्यांच्यासोबत सर्व ते सर त्याचं ट्रीटमेंट करणार आहेत आणि त्या ट्रीटमेंटला सुद्धा ते सर फार अल्प दरात करणार आहेत, त्या सरकारी योजनांमध्ये मोफत करणार आहेत. जे जे पेशंट, आता मला असं वाटतं की या तुमच्या अशफाक साहेब, आपलं कोल्हे साहेब, तुम्ही जे प्रश्न विचारले तुमच्या माध्यमातून मी समाजाला असं सांगू शकतो की आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, पंतप्रधान योजना आहे, महात्मा ज्योतिबा योजना आहे, आपण एक मोबाईलवर फक्त टाका, काही कुठे जायचं विचारायची गरज नाही आहे. सर्चमध्ये जायचं, आपण या योजनेला रिक्वायर्ड डॉक्युमेंट कुठले लागतात त्या डॉक्युमेंटची लिस्ट येते आणि ते डॉक्युमेंट्स आपण तयार करून ठेवायचे. आपलं काय होतंय की वेळेवर जेव्हा आपल्यावर कुठलं संकट येतं आणि मग ते डॉक्युमेंट नसतात आणि तो लेट होऊन जातं, लेट झाल्यानंतर त्या पेशंटला आपल्याला जो फायदा घ्यायला पाहिजे सरकारी योजनेचा तो आपल्याला घेता येत नाही. नक्कीच तुम्ही सर्वजण या आपल्या मोबाईलमध्येच सर्व काही आहे त्याचा उपयोग घेणं सुरू करा की कुठल्या योजनेमधून काय काय आपल्याला फायदे होणार, त्याचे बेनिफिट सुद्धा दिलेले आहेत, कुठल्या त्याचं उत्पन्न कसं असलं पाहिजे, काय काय करायला पाहिजे, सर्व गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्या 100% सर्वजण तुम्ही शोधा, तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. आणि त्याचसोबत आजच्या या कॅम्पमध्ये सरांनी पेशंटसाठी चहा, नाश्ता सर्व व्यवस्था केलेली आहे. तर मला असं वाटतंय की कॅन्सरचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे. आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये खूप छान मोठे मोठे हॉस्पिटल झालेले आहेत. जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील डॉक्टरांची मोठी फळी तयार झालेली आहे, सुपर स्पेशालिस्ट आपल्याकडे आलेले आहे. आता आपल्याला पुण्याला, मुंबईला जायची गरजच राहिलेली नाहीये.
तुम्ही इथंच आपलं तुमचे ऑपरेशन होऊ शकतात. विश्वास ठेवा, सर्व काही आपलं बरोबर होईल. मला असं वाटतं की सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या. भाजीपाला आहे किंवा जे फर्टिलायझर्स आपल्या त्याला काही घाबरू नका. भाजीपाला खाऊन आपल्याला आपलं जीवन जगायचंच आहे. फक्त तो भाजीपाला एक आपला जे सोडा असतो त्या सोड्यामध्ये आपण तो धुवून आणि थोडासा आपल्याला त्याला उकडून पाण्यानं, गरम पाण्यामध्ये हे करून आणि नंतर त्याची भाजी करावी, तर घाबरायचं काही कारण नाही आहे. ते जे इन्सेक्टिसाइड आहेत ते सर्व निघून जातील.
याच्यामध्ये धक्क्याने जास्त पेशंटचा मृत्यू होतो.
हा, म्हणजे घाबरायचं काहीच कारण नाही.
त्याबाबत त्यांची भीती कशी तुम्ही?
इतकी मोठी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे. आपण काय करतोय की आपल्यावर मोठं संकट आल्यानंतर आपली सुरुवात होते. जर तुमच्या मनामध्ये काही भीती असेल तर तुम्ही कन्सल्टिंग डॉक्टरला भेटा. त्या माऊली खंडाळकर साहेब या या या, तुम्ही कन्सल्टिंग डॉक्टरांना भेटा आणि त्या डॉक्टरांना भेटून तुमचा मार्ग, तुमचं काय प्रॉब्लेम आहे तो सांगितला पाहिजे. या या या. आणि जोपर्यंत आपण बोलणार नाही, जोपर्यंत आपण कोणाला तरी आपलं दुःख सांगणार नाही, तर तोपर्यंत त्याचं सोल्युशन मिळणार नाही. तर मला असं वाटतं कन्सर्निंग डॉक्टर जे असतील त्या आजाराचे, त्यांच्याकडे जायला पाहिजे, त्यांच्याकडे जाऊन तुमचा प्रॉब्लेम सांगायला पाहिजे. मला असं वाटतं की कुठलाही डॉक्टर पेशंटला 100% मॉरल देईल, सपोर्ट करेल. सपोर्ट केल्यानंतर त्याचे इन्व्हेस्टिगेशन होतील आणि असा कुठला आजार आता जगामध्ये राहिला नाही की तो बरा होत नाही. फक्त वेळेस निदान झालं पाहिजे. कॅन्सरचं असं आहे की जर समजा तो थर्ड स्टेजमध्ये गेला तर फक्त आपण लाईफ एक्सपेक्टन्सी वाढू शकतो आणि त्याचा खर्च खूप मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याला वाढायला लागतो. आणि त्या काही काही तर असे आहेत की त्या योजनेमध्ये सुद्धा बसत नाही. तर आता मला असं म्हणून स्क्रीनिंग महत्वाचं आहे. आता जे आपण स्क्रीनिंग सुरू केलं त्या स्क्रीनिंगमध्ये आपल्याला डायग्नोस होतील पेशंट की नेमकं कोणाला काय अडचण आहे. आता हे जे स्क्रीनिंगचं योजना आहे आपण हे पूर्ण जुन्नर तालुक्यात गावोगावी राबवणार आहोत. खंडागळे साहेब, तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगा. पहिला तर कॅम्प तुम्ही मांजरवाडीलाच लावा असं आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे. काय होईल याच्यामध्ये जर सर्वांनी सहभाग घेतला, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, याच्यासाठी आपल्या सर्व टीमची आपल्याला गरज आहे आणि नक्कीच तुम्हाला या सर्व टेक्नॉलॉजीचा फायदा होईल. ही जी आज जो आदर्श शेलार साहेबांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये घडवला याचं नक्कीच सर्वजण डुप्लिकेशन करतील, प्रत्येक जागी राबवतील. Thank you.